गावाकडे गवारीच्या शेतामध्ये शेपूची भाजी लावलेली आहे. तर गावाकडची ही शेपूची गावरान भाजी खूपच चवदार लागते. तर आपण आता ती भाजी काढून घेऊया. खूप छान आणि अशी लुसलुशीत ताजी भाजी आहे ही. आपण आता ती भाजी धुवून घेऊया. छान असं पाण्याने 2-3 वेळा ही भाजी धुवून घ्यायची आहे. त्यानंतर भाजी चिरून घ्यायची आहे. भाजीसाठी हिरवी मिरचीचे तुकडे करून घ्यायचे आहेत. लसणाचे तुकडे, हिरवी मिरचीचे तुकडे, भिजवलेली डाळ आणि मीठ आणि शापू घेतलेला आहे. तर कढई आपण चुलीवर ठेवलेली आहे आणि त्यामध्ये 3 पळी आपण तेल घालून घेतलेलं आहे. यामध्ये बारीक कापलेला लसूण घालून घ्यायचा आहे. लसूण फोडणीमध्ये थोडासा लालसर व्हायला लागला की नंतर मग मिरचीचे तुकडे घालून घ्यायचे आहेत. मिरची आणि लसूण छानपैकी हलवून घ्यायचं आहे. मिरची परतल्यानंतर त्यामध्ये कापलेली शापूची भाजी घालून घ्यायची आहे. त्यानंतर आपण भिजवलेली अर्धी वाटी डाळ होती ती आपण यामध्ये घालून घेतलेली आहे आणि छानपैकी हलवून घ्यायचं आहे. नंतर त्यामध्ये 1 चमचा आपल्याला मीठ घालून घ्यायचं आहे. नंतर व्यवस्थित असं भाजी आपल्याला हलवून घेऊन त्यावरती झाकण ठेवायचं आहे. भाजीमध्ये थोडा पाण्याचा शिंतोडा द्यायचा आहे, म्हणजे भाजीमधली डाळ व्यवस्थित शिजल्या जाईल. भाजीमधलं पाणी आटलेलं आहे, भाजी थोडी हलवून घ्यायची आहे. आता आपली भाजी तयार झालेली आहे. तर आपण आता ती काढून घेऊया. गावाकडच्या ज्वारीच्या भाकरीसोबत ही भाजी खायला खूपच छान आणि चवदार लागते. तर तुम्ही नक्की करून बघा ही भाजी, तुम्हाला आवडेल.